बांधवांनो, जय मल्हार. प्रथमतः राज्यभरामध्ये ज्या ताकदीनं मल्हार मावळ्यांनी आणि माझ्या अहिल्यामाईंच्या लेकींनी रास्ता रोको करून सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की 8:30चा टाइम होता, परंतु आपल्या समाजाचे नेते माजी खासदार आदरणीय विकास महात्मे साहेब हे या ठिकाणी आलेले होते. त्याच पद्धतीनं गणेशदादा हाके आणि पंढरपूर माढ्याचे आमदार अभिजितदादा पाटील ही मंडळी इथं आलेली असल्यामुळे थोडंसं लेट झालो. आजचा 15वा दिवस बांधवांनो, डॉक्टर वैद्यकीय पथक सगळे इथं बसलेलं होतं. CS साहेब असतील, प्रायव्हेट हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतील आणि ते सगळे सांगत होते तब्येतीच्या बाबतीमध्ये. रात्री 2 वेळा तब्येत बिघडली होती, सिरियस आहे, परंतु समाजाचं प्रेम, समाजाच्या सदिच्छा ज्या ताकदीनं सोबत आहेत त्याच्यामुळे मला काही होत नाही, मी खंबीर आहे. उद्या 2 तारखेला आपला जो ठरल्याप्रमाणे उद्या एक बैठक आपण या ठिकाणी घेतली होती. मी उद्या सरकारला 12 वाजेपर्यंतचा टाइम दिला होता माझ्या वतीनं. मी सांगितलं होतं की माझं कोणतं शिष्टमंडळ नाही, आता जे काय डायलॉग करायचं एकतर इथं माझ्याशी करा किंवा इथं या जागेवर येऊन करा. आणि 12 वाजेपर्यंत जर सरकारनं पॉझिटिव्ह निर्णय घेतला नाही तर त्यानंतर पुढच्या आंदोलनाची काय दिशा ठरवायची, त्यासाठी मी विनंती करतो, ज्यांना वाटतं की कोणाचा काही सल्ला असेल, काही असेल, पण ते या आंदोलनामध्ये काम करणारे, आरक्षणाच्या चळवळीत काम करणारे, या सर्वांनी जे तज्ज्ञ आहेत आणि ज्यांना या आंदोलनाविषयी काही आत्मीयता वाटत असेल आणि या आंदोलनाचं पुढं काय व्हावं, कसं व्हावं वाटत असेल, त्यांनी या ठिकाणी यावं. मी पर्सनल कोणाला फोन करू शकत नाही, कोणाला बोलू शकत नाही. त्याच्यामुळं जे बांधव हा व्हिडिओ ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांना विनंती आहे की आपण प्रत्येक धनगर बांधवाच्या मोबाईलपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मी नेहमी म्हणत असतो, आपली मीडिया सोशल मीडिया.
बाकी माझ्या तब्येतीची काय परिस्थिती आहे तुम्हाला उद्या इथं पाहायला मिळेल. मी कोणत्या परिस्थितीमध्ये लढतोय, कसा लढतोय आणि मग पुढं काय करायचं हे सुद्धा सर्वांना कळेल. त्याच्यामुळं परत एकदा विनंती करतो की हा मेसेज प्रत्येक धनगर बांधवापर्यंत पोहोचवा. आणि परत आज ज्यांनी ज्यांनी या चक्काजाममध्ये सहभाग घेतला त्या सर्व मल्हार मावळ्यांचं, माझ्या अहिल्यामाईंच्या लेकींचं मनापासून मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय मल्हार.